मोबाईलच्या संदर्भात सरकारने लागू केला आहे कडक नियम आता जर तुम्ही मोबाईल वापरत असाल आणि जर तुम्ही ही चूक केली तर तुम्हाला लाख दंड आणि वर्षाची जेल होणार आहे जर तुम्ही मोबाईल वापरताना ही छोटीशी चूक जरी केली तरी थेट पन्नास लाख रुपयाचा जबरदस्त दंड आणि तीन वर्षाची जेल होणार आहे तुम्ही बरोबर ऐकलंय पन्नास लाख रुपयाचा दंड आणि तीन वर्षाची जेल आणि याची माहिती दूरशंच संचार मंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिलेली आहे तीन साल और पचास लाख रुपये तुम्ही पुरुष असाल किंवा महिला असाल किंवा विद्यार्थी असाल व्यवसाय कोणी असाल जर तुमच्याकडे मोबाईल आहे आणि त्या मोबाईल मध्ये सिम कार्ड आहे तर हा नवा नियम तुम्हाला थेट लागू होतो आणि एका चुकीमुळे तुमचं आयुष्य बरबाद होऊ शकतं एकदा काही तू चूक तुमच्याकडून झाली तर तुमचं घरदार जमीन जुमला ऐकून तुम्हाला हा दंड भरावा लागू शकतो मोबाईल सावध होऊन जा एका चुकीमुळे आयुष्य बर्बाद होईल फक्त एका चुकीसाठी सरकारने एवढा मोठा दंड आणि जेलची हवा खावी लागेल असं प्रावधान केलं आहे नियम बदलला आहे मोबाईलच्या संदर्भात नवा कायदा आला आहे आता मोबाईलच्या संदर्भात कोणती ती अशी छोटीशी चूक आहे जी तुम्हाला जेलमध्ये पाठवू शकते पन्नास लाख रुपयाचा दंड तुम्हाला भरावा लागू शकतो मग ही चूक नेमकं कोणती आहे या चुकीतून वाचण्यासाठी नेमकं काय करायचं आहे कस सावध राहायचं आहे या सगळ्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला जाणून घेण्यासाठी हा महत्वपूर्ण व्हिडिओ बनवला आहे काही दिवसापूर्वीच केंद्र शासनाने मोबाईलच्या संदर्भातील नवा कायदा लागू केलाय जो अतिशय कडक आहे जो मोबाईल वापरणारे प्रत्येक मग तुम्ही मुलगा असाल विद्यार्थी मुलगी असाल महिला पुरुष सगळ्यांसाठी लागू आहे ज्यामध्ये फक्त एकच चूक जर झाली तर पन्नास लाख रुपये दंड आणि तीन वर्षाचा जेल होणार आहे तुरुंगाची हवा खावी लागेल एका चुकीमुळे आज जवळपास प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आहे अनेकांकडे एक नवे तर दोन दोन मोबाईल आहेत तर काही लोकांकडे एक मोबाईल आणि त्यामध्ये दोन दोन सिम कार्ड आहे पहा तुम्ही बघितला असेल की प्रत्येक मोबाईलमध्ये आज मी तिला दोन दोन सिम कार्ड आहे त्यांच्यासाठी तर हा नियम सगळ्यात कडक आहे त्यांना करोडो रुपयाचा दंड होऊ शकतो तुम्ही बरोबर ऐकाल तर काही घरांमध्ये आपण जर पाहायला गेलं तर तीन तीन चार चार मोबाईल आणि त्या चार चार मोबाईलमध्ये हा टाक सिम आहेत हे तुम्ही पाहिलं असेल आता मोबाईलच्या वाढत्या वापराबरोबर मोबाईलद्वारे होणारे फ्रॉड्स आणि गैरप्रकार देखील वाढले आहेत मग याच पार्श्वभूमीवर मोबाईल आणि सिम कार्डच्या संदर्भात एक अत्यंत कडक आणि नवा कायदा लागू झाला हा कायदा इतका कडक आहे की तुमच्याकडून नकलत जरी ही छोटीशी चूक झाली एक निष्काळजीपणामुळे जरी चूक झाली तर तुम्ही जा हो ती तुम्ही अडचणीत याल खेड पन्नास लाख रुपयाचा दंड आणि तीन वर्षाची जेल होऊ शकते अजिबात यावरून कोणालाही सुटका मिळणार नाही मोबाईलच्या बाबतीतल्या येतात चुकीमुळे तुम्ही थेट रस्त्यावर याल भविष्यातून उठाल बर्बाद व्हाल मग नेमकं ही कोणती चूक आहे नवा नियम काय आलाय मोबाईलच्या संदर्भात नवा कायदा काय आहे लक्षपूर्वक जाणून घ्यायचा आहे पहा पूर्वीचा एक कायदा होता त्या कायद्याची जागा आता भारतीय दूरसंचार अधिनियम यांनी घेतलेली आहे पहा जुना कायदा दोन हजार सालाच्या आधीचा होता तो कायदा बदललाय आणि आता नवा कायदा म्हणजेच भारतीय दूरसंचार अधिनियम आता अस्तित्वात आला आहे सरकारने हा नियम मोबाईलद्वारे होणाऱ्या फ्रॉड कमी करण्यासाठी तसेच मोबाईल वापरकर्त्यांच्या सुरक्षिततेसाठी केला असं म्हटलं आहे सरकारचा उद्देश चांगला असला तरी कायद्याची अंमलबजावणी अत्यंत कडकपणे होणार आहे नियमाचं पालन न केल्यास तुमच्याकडे मोबाईल असेल आणि चूक केली तर मोठी शिक्षा होणार त्यामुळेच तुम्हाला सावध करण्यासाठी आणि पन्नास लाख रुपयाचा दंडापासून वाचवण्यासाठी हा व्हिडिओ आम्ही बनवत आहोत लक्षात ठेवा पन्नास लाखाचा दंड आणि तीन वर्षाची जेल हा व्हिडिओ स्किप करण्याची चूक करू नका शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा मग आता पाहूयात की नेमकं ती कोणती चूक आहे ती केली की तुम्ही थेट रस्त्यावर येऊ शकता कोणती ती निष्काळजी आहे कोणत्या गोष्टीकडे तुम्ही दुर्लक्ष केलं तर तुम्ही बर्बाद होऊ शकता ही चूक सिम कार्डच्या संदर्भात आहे कोट्यावधी लोक नक्कल ही चूक करत आहे आणि त्यांना याची कल्पना देखील नाहीये आणि ते आता मोठ्या धोक्यात येणार आहे मोठं आर्थिक नुकसान त्यांचं होणार आहे आता पहा या कायद्यामध्ये दोन प्रमुख गोष्टी आहेत आता सगळ्यात महत्वाची गोष्ट यातली सगळ्यात महत्वाचा जो नियम आहे जो तुमच्यासाठी मोठी अडचण निर्माण करू शकते ती म्हणजे बनावट डॉक्युमेंट किंवा सिम कार्ड घेणे आता पहा आता जर नवीन सिमकार्ड घ्यायचं असेल तर बायोमेट्रिक आणि आधार व्हेरिफिकेशनने त्या ठिकाणी नवीन सिमकार्ड मिळतं पण तुम्ही जर जुनं सिम कार्ड वापरत असाल जुनं सिमकार्ड म्हणजे पाच वर्षापूर्वीचं चार वर्षापूर्वीचं दहा वर्षापूर्वीचं जर तुम्ही जुनं सिमकार्ड वापरत असाल तर तुमच्यासाठी धोक्याची घंटा आहे आता काही वर्षापूर्वी परिस्थिती कशी होती की लोकं काय करायची चुकीच्या किंवा बनावट कागदपत्रावर सिम कार्ड मिळवत असायचे आता तुम्ही घरात जरी बघितलं तर बऱ्याच वेळा काय होतं की बरेचसे लोक काय करतात सिमकार्ड एकाच्याच नावावर आहे आणि सिम सिमकार्ड वापरतो आता तुम्ही घरात बघितलं असेल की सिमकार्ड जे आहे कागदपत्र वडिलांच्या नावावर आहे की सिम वडिलांच्या नावावर आहे मुलगा सिम वापरत आहे किंवा सिम आईच्या नावावर आहे मुलगा सिम वापरत आहे सिम कोणाच्या तरी दुसऱ्याच्या नावावर हो आहे दुसराच वापरतो आहे तर असे प्रकार त्या ठिकाणी आता आलेले आहे आता अशा प्रकारच्या याच्यावर देखील आता कडक निर्बंध लावण्यात येणार आहे आता पूर्वी काय व्हायचं की सिमकार्ड विकताना काही विक्रेते नफा मिळवण्यासाठी नियमाचं उल्लंघन करायचे कोणत्याही डॉक्युमेंट शिवाय किंवा चुकीच्या डॉक्युमेंट देखील सिमकार्ड देत होते आणि तुमच्याकडे अजूनही जर असे एखादं कार्ड असेल जे बनावट कागदपत्रावर मिळवले असेल किंवा जे तुम्ही कागदपत्राच्या आपूर्तता म्हणजे कागदपत्र एखादं कमी आहे तरी तुम्हाला दुकानदाराने सिमकार्ड दिलं असेल तर याबद्दल तुम्हाला खात्री करून घ्यायची आहे ते सिमकार्ड त्वरित बंद करायचं आहे सत्यता पडताळून पाहणं आवश्यक आहे पण हा ही सगळ्यात मोठी चूक आहे ज्यामुळे तुम्हाला फटका बसू शकतो जर तुमचं सिमकार्ड पाच वर्ष दहा वर्ष जुनं आहे ज्यावेळेस आधार कार्डच्या सिस्टीम नव्हती बायोमेट्रिकद्वारे नव्हते कुठलेही कॉलेजचं आयडेंटी कार्ड दिलं किंवा कुठल्याही एखादं कागदपत्र दिलं का सिमकार्ड दिलं जायचं तर तशा प्रकारचं सिमकार्ड असेल तर तुम्ही लक्षपूर्वक खात्री करून घ्या त्या जर ते जर त्यामध्ये बनावटपणा आढळून आला किंवा कागदपत्रामध्ये विसंगती आढळून आली तर मोठा फटका बसू शकतो दुसरी चूक आहे बघा की तुमच्या सोबत कधी होऊ शकते आणि तुम्हाला थेट पन्नास लाख रुपयाचा दंड आणि तीन वर्षाची जेल तुम्हाला होऊ शकते मग ती कोणती चूक आहे हे जाणून घेण्यासाठी आता व्हिडिओ आता दुसरी सगळ्यात महत्वाची जी गोष्ट आहे पहा जी तुमच्या बाबत अगदी सहजपणे होऊ शकते आणि जी तुम्हाला थेट अडचणी जाणू शकते म्हणजे दुसऱ्याच्या नावावर असलेलं सिम वापरणे आता बा आपल्यापैकी बऱ्याच लोकांच्या घरात अगदी सामान्य आहे पहा वडिलाच्या नावावरचं सिम मुलगा वापरतो बहिणीच्या नावावरचं सिम भाऊ वापरतो किंवा एखाद्या मित्राच्या नावावरचं सिम आपण वापरत असतो जुन्या परिचयातून किंवा सुईसाठी असं केलं जायचं पण पूर्वी याकडे एवढं गंभीरतेने पाहिलं जात नव्हतं पण आता नवीन कायद्यानुसार ही गोष्ट अत्यंत गंभीर बनली आहे समजा तुम्ही तुमच्या एखाद्या परिचिताच्या किंवा मित्राच्या नावावर घेतलेलं सिम कार्ड वापरत असाल तुम्ही ते सिम कार्ड सामान्य वापरासाठीच वापरत असाल तर ही धोका आहे धोका तेव्हा निर्माण होतो जेव्हा त्या सिम कार्डून काहीतरी गैर किंवा चुकीची ऍक्टिव्हिटी होते उदाहरणार्थ त्या नंबरवरून कोणाला धमक्या दिल्या जातात फ्रॉड कॉल केले जातात किंवा एखाद्याचा गुन्हा घडतो तर त्या नंबरचा जर त्यामध्ये वापर झाला त्याची चौकशी केली जाते कॉल ट्रेस केला जातो आणि जेव्हा तो नंबर ज्याच्या नाव रजिस्टर आहे त्या व्यक्तीपर्यंत पोलीस किंवा संबंधित अधिकारी पोहोचतात तेव्हा रजिस्टर असलेल्या व्यक्तीला त्या ऍक्टिव्हिटीबद्दल विचारले जाते जर त्या त्याला त्या विशिष्ट वापराची माहिती नसेल किंवा त्याबद्दल त्याने अनभिन्नता दर्शवली तर त्या व्यक्तीसाठी म्हणजे तुमच्यासाठी मोठी अडचण निर्माण होईल कायद्यानुसार जर सिमचा रजिस्टर मालक विशिष्ट वापराची जबाबदारी घेत नसेल आणि ते सिम तुम्ही वापरत असल्याचे सिद्ध झाले तर तुमच्यावर संशय येतो आणि तुम्हाला गैर गैरएक्टिव्हिटीमध्ये सहभागी आहेत असं मानलं जाऊ शकतं आणि त्याबद्दल तुम्हाला मोठा दंड होऊ शकतो मग अशा परिस्थितीत तुम्ही सिद्ध होऊ शकता की तुमच्या नावावर असलेले सिमकार्ड वापरत होता ज्याचा वापर एखाद्या चुकीच्या कामासाठी झाला मग भले तुम्ही तो केला नसला नकलत झाला यामुळे तुम्ही नवीन कायद्याच्या कक्ष मध्ये याल आणि गंभीर परिणाम तुम्हाला भोगावे लागू शकतात याच नियमांतर्गत तुम्हाला तीन वर्ष जेल आणि पन्नास लाख रुपये दंडाचं मोठं प्रावधान ठेवण्यात आले आहे दुसऱ्याच्या नावावरचं सीम वापरण्याची चूक तुम्हाला कधी अडचणीत आणू शकते थेट पन्नास लाख रुपयाचा दंड आणि तीन वर्षाची जेल होऊ शकते अजूनही वेळ आहे काळजी घ्या हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पाहून माहिती मिळवा म्हणूनच या नवीन कायद्यानुसार स्वतःला सुरक्षित ठेवण्यासाठी काही गोष्टी करणं अत्यंत आवश्यक आहे पहिली आणि सर्वात महत्वाची गोष्ट तुम्ही वापरत असणारं प्रत्येक सिम कार्ड तुमच्या स्वतःच्या नावावर रजिस्टर केलेल्या असावी जर तुमच्या नावावर सिम कार्ड नसेल तुमी ते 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 तर तुम्ही त्या दुसऱ्याच्या नावावर वापरत असाल तर ते त्वरित तुमच्या नावावर ट्रान्सफर करून घ्या किंवा तुमच्या कुटुंबातील ज्या व्यक्तीच्या ते आहे त्याची संपूर्ण माहिती तुमच्याकडे ठेवा त्याचा वापर अत्यंत जपून करा शक्य असल्यास दुसऱ्याच्या नावावर सिम वापरणं पूर्णपणे टाळा एखादं जुनं सिम कार्ड तुम्ही वापरत नसाल ते तुमच्या नावावर रजिस्टर असेल तर ते तुर्त बंद

कि तुम्हाला या नवीन आणि कडक नियमाबद्दल संपूर्ण माहिती मिळाली असे ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावी यासाठी तुम्ही हा व्हिडिओ तुमच्या मित्रमंडळी नातेवाईकांमध्ये नक्की शेअर करा तुमच्या फॅमिलीचं व्हॉट्सअप ग्रुप असेल फेसबुक ग्रुप असेल इन्स्टावर देखील हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा या नियमाबाबत तुमचे काय मत आहेत कमेंट करून नक्की कळवा चॅनलला नवीन असाल तर अशाच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा तुम्हाला या नियमाबद्दल काय वाटतं कमेंट नक्की करा आणि विनंती आहे की जास्तीत जास्त आपल्या सर्कलमध्ये हा व्हिडिओ शेअर करा कारण की जुने सिमकार्ड भरपूर लोकांनी घेतलेले आहे आणि त्यांना याविषयी माहिती नाही आहेत आणि नकळत ही जर चूक झाली नकळत जर एखाद्या कार्ड वापरलं गेलं आणि मग समजलं की ते कार्ड दुसऱ्याच्या नावावर होतं किंवा त्या नावामध्ये विसंगती आहे किंवा डॉक्युमेंट प्रॉपर नाहीयेत तर खूप मोठा फटका बसू शकतो त्यामुळे जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करायचा आहे तुमचं नाव तुमचं सिम कार्ड नक्की कोणाच्या नावावर आहे जुनं सिम कार्ड असेल तर कागदपत्रांची पूर्तता केली होती का या सगळ्या गोष्टींची खात्री